नमस्कार, Pradnya's recipeमध्ये मी आज तुम्हाला आंबाड्याची भाजीचं गरगट कसं करायचं ते दाखवणार आहे. इथे आंबाड्याची भाजी मी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर इथे हिरव्या मिरच्या आणि लसूण. इथे आता आंबाड्याची भाजी मी बारीक चिरून घेते. आंबाड्याची भाजी जी आहे ही लवकर शिजते. आता ही आपली आंबाड्याची भाजी शिजून तयार झाली आहे. आता मी हिला हिचं पाणी पूर्ण गाळून घेते आणि खलबत्त्यामध्ये टाकून घेतली आहे. त्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण आणि मीठ हेही आपल्याला खलबत्त्यामध्ये भाजीसोबत ठेचून घ्यायचे. इथे मी मुगाची डाळ आणि शेंगदाणे घेतलेत, हे आपण आता वाफून घेऊ.
आता यात बारीक केलेली भाजी आपण टाकून घेऊ. आता ही आंबाड्याची जी भाजी आहे ना, आता हा ठेचा आपला तयार झाला आहे आंबाड्याची सुकी भाजी. ही अशी तुम्ही खाऊ शकता, पण जर तुमच्या घरामध्ये मेंबर जास्त आहेत आणि भाजी पुरत नाहीत तर त्यावेळेला मग माझ्यासारखं डाळ शिजून घेऊन त्यात टाकून दिलं की एक गरगट तयार होतं. म्हणजे दोन्ही प्रकारची भाजी तयार झाली, आंबाड्याची भाजी सुकी चटणीसुद्धा आणि भाजी पण. आता यामध्ये मी जी आपली डाळ शिजलेली आहे ती टाकून घेते. आणि एक पाच मिनटं याला होऊ देऊ आणि आपली तयार आहे आंबाड्याचं गरगट. आता इथे मी सर्व करायला घेते.